आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 5 ऑक्टोबर 2025. विषय: अवास्तव. सोनेरी मजकूर. यशया. दुष्टांनी दुष्टपणाने जगणे थांबवावे. त्यांनी वाईट विचार सोडून द्यावे. त्यांनी परमेश्वराला शरण यावे. मग परमेश्वर त्यांचे दुःख हलके करील. आमचा देव क्षमाशील आहे, म्हणून त्यांनी परमेश्वराला शरण जावे. उत्तरदायी वाचन. यशया. मी काय सांगतो ते लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्ही जगाल. तुम्ही माझ्याकडे या, मी तुमच्याशी चिरकालासाठी करार करीन. म्हणून फार उशीर होण्याआधी परमेश्वराला शोधा. तो जवळ असतानाच त्याला बोलवा. परमेश्वर म्हणतो, तुमचे विचार माझ्यासारखे नाहीत, तुमचे मार्ग माझ्या मार्गांसारखे नाहीत. स्वर्ग पृथ्वीपेक्षा उंच आहे, त्याचप्रमाणे माझे मार्ग आणि विचार तुमच्यापेक्षा उच्च आहेत. परमेश्वर स्वतः असे म्हणाला. पाऊस वा बर्फ आकाशातून पडल्यावर पुन्हा आकाशात जात नाही, तर तो जमीन भिजवितो, नंतर जमिनीतून रोपे अंकुरतात आणि वाढतात. त्यापासून शेतकऱ्यांना बी मिळते आणि लोकांना धान्य मिळते. धान्याची लोक भाकरी करतात. तसेच माझ्या तोंडातून निघालेले शब्द परत येत नाहीत, तर त्या शब्दाप्रमाणे गोष्टी घडतात. म्हणजेच माझे शब्द मला पाहिजे असलेल्या गोष्टी घडवून आणतात. मी त्यांना ज्या गोष्टी करण्यासाठी पाठविलेले असते त्या गोष्टी करण्यात ते यशस्वी होतात. माझे शब्द आनंदाने बाहेर जातील आणि शांती घेऊन येतील. धडा उपदेश. बायबलपासून. स्तोत्रसंहिता. परमेश्वरा, माझ्याकडे बघ आणि माझे मन जाण, माझी परीक्षा घे आणि माझे विचार जाणून घे. माझ्या मनात काही दुष्ट विचार आहेत का ते बघ आणि मला सनातन मार्गाचा रस्ता दाखव. इतिहास.
मनश्शे यहूदाचा राजा झाला तेव्हा 12 वर्षांचा होता. त्याने यरूशलेममध्ये 55 वर्षे राज्य केले. त्यांचे आचरण परमेश्वराच्या दृष्टीने वाईट असे होते. वाईट वर्तणुकीमुळे ज्या देशांना परमेश्वराने इस्राएलपुढून हुसकून लावले त्यांच्या निंद्य प्रथांचेच मनश्शेने अनुकरण केले. मनश्शेने मात्र यहूदा लोक आणि यरूशलेमचे लोक यांना दुराचरणाला प्रवृत्त केले. इस्राएल लोकांपूर्वी ज्या राष्ट्रांना परमेश्वराने हुसकावून लावले त्यांच्यापेक्षाही हे लोक दुराचरणी होते. परमेश्वर मनश्शेशी व इतर लोकांशी बोलला पण कोणीही परमेश्वराचे ऐकले नाही. तेव्हा अश्शूरच्या राजाच्या सेनापतीकरवी परमेश्वराने यहूदावर हल्ला केला. या सेनापतींनी मनश्शेला आकड्यांनी जखडून पकडले. त्याच्या हातात पितळी बेड्या ठोकल्या. अशा रीतीने मनश्शेला कैद करून त्यांनी बाबेलला नेले. मनश्शेचे हाल झाले तेव्हा त्याने परमेश्वर देवाची करुणा भाकली. त्याच्या पूर्वजांच्या देवासमोर मनश्शे नम्र झाला. त्याने देवाची प्रार्थना केली व मदतीसाठी याचना केली. मनश्शेचा धावा ऐकून परमेश्वराला त्याची दया आली. म्हणून त्याला पुन्हा यरूशलेमला आणून परमेश्वराने त्याला गादीवर बसवले. परमेश्वर हाच खरा देव आहे हे तेव्हा मनश्शेला पटले. लौटा दिया. तब मनश्शे को निश्चय हो गया कि यहोवा ही परमेश्वर है. परक्या देवतांच्या मूर्ती त्याने हटवल्या. परमेश्वराच्या मंदिरातील मूर्ती काढून टाकली. मंदिराच्या टेकडीवर तसेच यरूशलेममध्ये बांधलेल्या वेद्यांही काढून यरूशलेम नगराबाहेर टाकून दिल्या. नंतर त्याने परमेश्वराची वेदी स्थापन केली आणि त्यावर शांतिअर्पणे आणि उपकार स्मरणाची अर्पणे वाहिली. समस्त यहूदी लोकांना त्याने इस्राएलाचा परमेश्वर देव याची उपासना करायची आज्ञा केली. यशया. बिचाऱ्या नगरी, वादळाप्रमाणे शत्रू तुझ्यावर चालून आले आणि कोणीही तुझे सांत्वन केले नाही. पण मी तुला पुन्हा उभारीन. तुझ्या वेशीच्या पायासाठी मी अतिशय चांगला चुना वापरीन. मी पाया घालताना इंद्रनील वापरीन. तुझी मुले देवाला अनुसरतील, आणि तो त्यांना शिक्षण देईल. मग तुझ्या मुलांना खरोखरच शांतता मिळेल. चांगुलपणाच्या पायावर तुझी उभारणी होईल. म्हणून क्रौर्य आणि भय यांपासून तू सुरक्षित असशील.
तुला कशाची भीती बाळगण्याचे कारण पडणार नाही. कशापासूनही तुला इजा होणार नाही. लोक तुझ्याविरुद्ध लढण्यासाठी शस्त्रे तयार करतील, पण ती शस्त्रे तुझा पराभव करणार नाहीत. काही लोक तुझ्याविरुद्ध बोलतील, पण जो असे बोलेल त्याला त्याची चूक दाखवून दिली जाईल. देव म्हणतो, देवाच्या सेवकांना काय मिळेल? त्यांना माझ्याकडून आलेल्या चांगल्या गोष्टी मिळतील. मत्तय. येशूने त्याच्या 12 शिष्यांना ह्या गोष्टी सांगण्याचे संपविल्यावर तो तेथून निघाला आणि गालील प्रांतातील गावांमध्ये फिरून शिकवू आणि उपदेश करू लागला. मत्तय. मग काही माणसांनी एकाला येशूकडे आणले. तो मनुष्य आंधळा व मुका होता व त्याच्यामध्ये भूत होते. येशूने त्या माणसाला बरे केले व तो बोलू लागला व पाहू लागला. सर्व लोक चकित झाले, ते म्हणाले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? परुश्यांनी लोकांना हे बोलताना ऐकले. परुशी म्हणाले, भूते काढण्यासाठी येशू बालजबूल सैतानाचे सामर्थ्य वापरतो आणि बालजबूल हा तर भूतांचा प्रमुख आहे. परुशी कसला विचार करीत आहेत ते येशूला जाणवत होते. म्हणून येशू त्यांना म्हणाला, आपसात लढणारी राज्ये नाश पावतात व फूट पडलेले शहर किंवा घर टिकत नाही. एखादा मनुष्य जर माझे समर्थन करीत नसेल, तर तो माझ्याविरुद्ध आहे. जो मनुष्य माझ्याबरोबर काम करीत नाही तो माझ्याविरुद्ध काम करीत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मनुष्यांना ते करीत असलेल्या सर्व पापांची क्षमा करण्यात येईल. ते जे काही वाईट बोलतील त्याबद्दलही क्षमा करण्यात येईल, पण जर कोणी पवित्र आत्म्याविरुद्ध बोलेल, तर त्याला क्षमा करण्यात येणार नाही. एखादा मनुष्य जर मनुष्याच्या पुत्राविरुद्ध काही बोलेल तर त्याला क्षमा करण्यात येईल, पण जो कोणी पवित्र आत्म्याविरुद्ध बोलेल त्याला क्षमा होणार नाही. त्याला या काळीही क्षमा होणार नाही व भविष्यातही होणार नाही. जर तुम्हाला चांगले फळ हवे असले तर झाड चांगले करा. जर तुम्ही झाड चांगले करणार नाही, तर फळही चांगले येणार नाही. कारण झाड त्याच्या फळावरून ओळखले जाते. चांगला मनुष्य आपल्या चांगल्या भांडारातून चांगल्या गोष्टी काढतो आणि वाईट माणूस आपल्या वाईट भांडारातून वाईट गोष्टी काढतो. आणखी मी तुम्हास सांगतो की, जो प्रत्येक व्यर्थ शब्द लोक बोलतील त्याचा हिशेब ते न्यायाच्या दिवशी देतील. कारण तू आपल्या बोलण्यावरून न्यायी ठरशील आणि आपल्या बोलण्यावरूनच दोषी ठरशील.
रोमकरांस. म्हणून बंधूंनो, देवाच्या दयेमुळे मी तुम्हांला विनवितो की, तुमची शरीरे देवाला संतोष देणारा जिवंत यज्ञ अशी अर्पण करा. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. आणि यापुढे या जगाच्या आदर्शाप्रमाणे आचरण करू नका. त्याऐवजी तुमच्या मनाच्या नवीनपणामुळे तुमचा बदल होऊ द्या, यासाठी की देवाची पूर्ण आणि त्याला आनंद देणारी उत्तम इच्छा काय आहे हे तुम्हांला कळावे व तिचा तुम्ही स्वीकार करावा. तुमची प्रीती प्रामाणिक असावी. जे वाईट त्याचा द्वेष करा व बऱ्याला चिकटून राहा. बंधुप्रेमाच्या बाबतीत एकमेकांशी ममतेने वागा, आदराच्या बाबतीत स्वतःपेक्षा इतरांचा बहुमान करा. एकमेकांबरोबर ऐक्याने रहा, गर्व करू नका. त्याऐवजी नम्र लोकांच्या सहवासात रहा. स्वतःस शहाणे समजू नका. वाईटाने जिंकले जाऊ नका तर चांगल्याने वाईटास जिंका. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. सर्व वास्तव देव आणि त्याच्या निर्मितीमध्ये आहे, सुसंवादी आणि शाश्वत. तो जे निर्माण करतो ते चांगले आहे आणि तो जे काही निर्माण केले आहे ते तोच करतो. म्हणून पाप, आजार किंवा मृत्यूची एकमेव वास्तविकता ही भयानक वस्तुस्थिती आहे की देव त्यांचे आवरण काढून टाकेपर्यंत मानवांना, चुकीच्या श्रद्धेला अवास्तव गोष्टी खऱ्या वाटतात. त्या खऱ्या नाहीत, कारण त्या देवाच्या नाहीत. इच्छाशक्ती ही केवळ श्रद्धेचे उत्पादन आहे आणि ही श्रद्धा सुसंवादाचा नाश करते. मानवी इच्छाशक्ती ही एक प्राणी प्रवृत्ती आहे, आत्म्याची शक्ती नाही. म्हणून ती माणसावर योग्यरित्या राज्य करू शकत नाही. ख्रिश्चन विज्ञान सत्य आणि प्रेम हे माणसाच्या प्रेरक शक्ती म्हणून प्रकट करते. इच्छाशक्ती, आंधळी, हट्टी आणि उद्धट, भूक आणि उत्कटतेशी सहकार्य करते. या सहकार्यातून त्याचे वाईट निर्माण होते. यातून त्याची शक्तिहीनता देखील येते, कारण सर्व शक्ती देवाची आहे, चांगले. देव स्वतः चांगला आणि आत्मा असल्याने, चांगुलपणा आणि अध्यात्म अमर असले पाहिजेत. त्यांचे विरुद्धार्थी, वाईट आणि पदार्थ, नश्वर चूक आहेत आणि चुकीला निर्माता नाही. जर चांगुलपणा आणि अध्यात्म वास्तविक असतील, तर वाईट आणि भौतिकता अवास्तव आहेत आणि ते एका अमर्याद देवाचे, चांगल्याचे परिणाम असू शकत नाहीत.
या साक्षीच्या खोटेपणाला मान्यता मिळाल्यामुळे भौतिक अर्थाच्या साक्षीचे खंडन करणे कठीण काम नाही. पाप किंवा रोगाची साक्ष खरी असल्याने नव्हे तर केवळ त्याच्या सत्यावर विश्वास ठेवण्याच्या दृढतेमुळे. शिक्षणाच्या बळामुळे आणि चुकीच्या बाजूच्या मतांच्या जबरदस्त वजनामुळे हे खंडन कठीण होते. योग्य वेळी आजारी लोकांना त्यांच्या शरीरावर त्यांच्या श्रद्धांचा प्रभाव काय आहे हे समजावून सांगा. त्यांना दैवी आणि निरोगी समज द्या, ज्यामुळे ते त्यांच्या चुकीच्या अर्थाने लढू शकतील आणि अशा प्रकारे मर्त्य मनातून आजाराच्या प्रतिमा काढून टाकतील. माणूस हा देवाचा संतान आहे, माणसाचा नाही. माणूस आध्यात्मिक आहे, भौतिक नाही. वाईटात कायमचा आनंद नसतो हे समजून घेऊन सुधारणा घडते, आणि विज्ञानानुसार चांगल्याबद्दल प्रेम मिळवून, जे अमर सत्य प्रकट करते की सुख किंवा वेदना, भूक किंवा आवड, पदार्थात किंवा पदार्थात अस्तित्वात असू शकत नाही, तर दैवी मन सुख, वेदना किंवा भीती या खोट्या समजुती आणि मानवी मनाच्या सर्व पापी भूक नष्ट करू शकते आणि करते. द्वेषाचे दृश्य किती दयनीय आहे, सूड घेण्यात आनंद मिळवणे. वाईट ही कधीकधी माणसाची सर्वोच्च धारणा असते, जोपर्यंत त्याची चांगल्यावरील पकड अधिक मजबूत होत नाही. मग तो वाईटपणातील आनंद गमावतो आणि तो त्याचा यातना बनतो. पापाच्या दुःखातून सुटण्याचा मार्ग म्हणजे पाप करणे थांबवणे. दुसरा कोणताही मार्ग नाही. शिक्षेच्या भीतीने माणूस कधीच खऱ्या अर्थाने प्रामाणिक बनला नाही. चुकीचा सामना करण्यासाठी आणि बरोबर घोषित करण्यासाठी नैतिक धैर्य आवश्यक आहे. पाप न सोडताही क्षमा होते, पापाच्या मध्यभागी आनंद खरा असू शकतो, शरीराचा तथाकथित मृत्यू पापापासून मुक्त होतो आणि देवाची क्षमा म्हणजे पापाचा नाश आहे, असे गृहीतक गंभीर चुका आहेत. आपल्याला माहीत आहे की शेवटचा कर्णा वाजेल तेव्हा, डोळ्याच्या निमिषात, सर्व काही बदलले जाईल. परंतु ज्ञानाचा हा शेवटचा आवाहन तोपर्यंत येऊ शकत नाही जोपर्यंत मनुष्यांनी ख्रिश्चन चारित्र्याच्या वाढीतील प्रत्येक लहान आवाहनाला आधीच बळी पडत नाही. आपल्याला सर्वात जास्त गरज आहे ती म्हणजे कृपेत वाढ होण्यासाठी उत्कट इच्छेची प्रार्थना, जी संयम, नम्रता, प्रेम आणि चांगल्या कृतींमध्ये व्यक्त होते. आपल्या गुरूच्या आज्ञा पाळणे आणि त्याच्या उदाहरणाचे अनुसरण करणे हे त्याचे आपले योग्य ऋण आहे आणि त्याने केलेल्या सर्व गोष्टींबद्दल कृतज्ञतेचा एकमेव योग्य पुरावा आहे.
दैवी प्रेम माणसाला सुधारते आणि नियंत्रित करते. लोक क्षमा करू शकतात, परंतु हे दैवी तत्वच पापीला सुधारते. देव तो देत असलेल्या ज्ञानापासून वेगळा नाही. तो ज्या प्रतिभा देतो त्यामध्ये आपण सुधारणा केली पाहिजे. चुकीच्या कृत्याबद्दल दुःख हे सुधारणेच्या दिशेने एक पाऊल आहे आणि सर्वात सोपे पाऊल आहे. शहाणपणासाठी आवश्यक असलेले पुढचे आणि मोठे पाऊल म्हणजे आपल्या प्रामाणिकपणाची परीक्षा, म्हणजेच सुधारणा. यासाठी आपण परिस्थितीच्या ताणाखाली अडकतो. मोह आपल्याला पुन्हा गुन्हा करण्यास भाग पाडतो आणि जे केले जाते त्या बदल्यात दुःख येते. जोपर्यंत आपल्याला कळत नाही की न्यायाच्या कायद्यात कोणतीही सूट नाही आणि आपल्याला सर्वात मोठी किंमत चुकवावी लागेल तोपर्यंत असेच राहील. एका प्रेषिताने म्हटले आहे की देवाचा पुत्र, ख्रिस्त, सैतानाची कामे नष्ट करण्यासाठी आला. आपण आपल्या दैवी आदर्शाचे अनुसरण केले पाहिजे आणि सर्व वाईट कृत्यांचा, चूक आणि रोग यांचा नाश करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विज्ञानाद्वारे मानव पाप आणि मर्त्यतेपासून सुटका मिळवू शकतो, अशा नश्वर मनाच्या दाव्यांचा नाश संपूर्ण मानवी कुटुंबाला आशीर्वाद देतो. तथापि, सुरुवातीला जसे होते तसे. ही मुक्तता वैज्ञानिकदृष्ट्या चांगल्या आणि वाईटाच्या ज्ञानात दिसून येत नाही, कारण नंतरचे अवास्तव आहे. दुसरीकडे, मन विज्ञान हे कोणत्याही अर्धवट अविचारी ज्ञानापासून पूर्णपणे वेगळे आहे, कारण मन विज्ञान हे देवाचे आहे आणि ते दैवी तत्व प्रदर्शित करते, केवळ चांगल्याच्या उद्देशांना पूर्ण करते. चांगल्याची कमाल म्हणजे अनंत देव आणि त्याची कल्पना, सर्वसमावेशक. वाईट हे एक काल्पनिक खोटे आहे. ख्रिस्ती धर्मामुळे मानव नैसर्गिकरित्या पदार्थापासून आत्म्याकडे वळतो, जसे फूल अंधारातून प्रकाशाकडे वळते. मग माणूस त्या गोष्टी आत्मसात करतो ज्या डोळ्यांनी पाहिल्या नाहीत किंवा कानांनी ऐकल्या नाहीत. पौल आणि योहान यांना स्पष्ट आकलन होते की, जसे मर्त्य मानवाला बलिदानाशिवाय कोणतेही सांसारिक सन्मान मिळत नाहीत, त्याचप्रमाणे त्याने सर्व सांसारिकता सोडून स्वर्गीय संपत्ती मिळवली पाहिजे. मग त्याचे सांसारिकांच्या प्रेम, हेतू आणि ध्येयांशी काहीही साम्य राहणार नाही. स्वतःचे तारण साध्य करा, ही जीवन आणि प्रेमाची मागणी आहे, कारण यासाठी देव तुमच्यासोबत काम करतो.
मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.